आणि आताची मोठी बातमी समोर येते, आरोपी Akshay Shindeचा एन्काउंटर करणाऱ्या पोलिसांची चौकशी, पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांची सीआयडी चौकशी होणार आहे. संजय शिंदेंनी डोक्यातच गोळी का झाडली? न्यायालयानं खरं तर हा सवाल कालच उपस्थित केलाय. पोलीस अधिकाऱ्याची स्वतंत्रपणे चौकशी आता केली जाणार आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये आपल्याला कल्पना आहेच, चकमक फेम संजय शिंदे यांनी डोक्यातच गोळी का झाडली असा सवाल यावेळेला न्यायालयानं केलेला होता. काल मुंबई हायकोर्टात ज्यावेळेला सुनावणी सुरू होती, ही तातडीची सुनावणी घेण्यात आली होती, कारण Akshay Shindeच्या वडिलांनी ही हत्या असल्याचं म्हटलं होतं आणि माझ्या मुलासोबत घातपात झालाय असंही म्हटलं होतं. आणि त्यानंतर मात्र आता पोलीस अधिकाऱ्याची चौकशी होणार आहे. अधिक माहिती घेऊयात, विनय म्हात्रे आमच्या सोबत आहेत. विनय, काय अधिक माहिती?
प्रज्ञा, आपण काल पाहिलं की काल न्यायालयाने या सगळ्या एकंदरीत प्रकरणावरती जे भाष्य केलं आणि ज्या पोलिसांच्या एकंदरीत कारवाईवरती जे ताशेरे ओढले, त्यामध्ये स्पष्ट असं म्हटलं होतं की संजय शिंदे हे जे पोलीस अधिकारी आहे यांनी त्या Akshay Shindeच्या डोक्यातच गोळी का मारली आणि ती गोळी एवढ्या जवळून मारली, ती गोळी डोक्यात मारण्याच्या ऐवजी पायावरती किंवा मांडीवरती ह्या भागावरती का, खालच्या भागावरती का मारली नाही असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला होता. आणि त्याच मुद्द्यावरती त्यांनी स्पष्ट म्हटलं होतं की संजय शिंदे यांच्यावरती गुन्हा पण दाखल का नाही केला होता, तात्काळ पहिला तो गुन्हा दाखल करण्यात यावा हे देखील म्हटलं होतं. आणि कोर्टाच्याच याच आदेशानंतर, निर्णयानंतर काल पोलिसांनी संजय शिंदे यांच्यावरती देखील गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्यात तो गुन्हा दाखल झाल्यानंतर सीआयडीने या तपासाला सुरुवात देखील केलेली आहे. काल रात्री सीआयडीचं एक पथक ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये पोहोचलं आणि त्या संजय शिंदे यांची चौकशी काल उशिरापर्यंत त्यांची सुरू झाली. त्यामुळे आता एक नवीन जो आतापर्यंत हे होतं प्रकरण हा Akshay Shindeच्या भोवती फिरत होतं, मात्र आता पोलिसांच्या भोवती हे प्रकरण फिरू लागलं आणि चौकशीच्या फेऱ्यामध्ये एन्काउंटर फेमस स्पेशालिस्टच त्या चौकशीच्या फेऱ्यामध्ये आल्याचं आता समोर येतंय. प्रज्ञा.
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर पोलीस अधिकाऱ्याची आता स्वतंत्र चौकशी केली जाणार आहे, ज्यानं एन्काउंटर केलेला आहे. डोक्यात गोळी का झाडली हा सवाल खरं तर न्यायालयानं केलेला आहे आणि आता स्वतंत्र चौकशी ही संजय शिंदे यांची होणार आहे.